नमस्कार मित्रांनो, मी तुषार लोहाडे, संभाजीनगरवरून M I R T C leader. आज आपण अशा एका शेतकऱ्यांकडे आलेलो आहे की ज्यांना आपण इंडिया ग्रोच्या माध्यमातून काही गोष्टींचं ऊसासाठी जे मार्गदर्शन केलं होतं, तर त्या संदर्भात त्यांना काय आलेला अनुभव आहे तो आपण आता त्यांच्याकडूनच ऐकणार आहोत. तर आपण बाबांकडे जाऊया.
नामदेव लक्ष्मण शेजाळ. अ, आपण पुण्यामध्ये आहोत आता सध्या. तर आपण अ, शेतीच्या शेतीबद्दल बाबाशी बो- चर्चा करू. बाबा, तुमचं नाव?
प्रभाकर दामोदर वळसे पाटील,
अ, कुठं राहता, काय?
निरगुड सर,
पूर्ण पत्ता सांगा.
मुक्काम पोस्ट निरगुड सर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे आणि वळशेमळा.
ओके.
बाबा, इकडे कॅमेऱ्याकडे बघत राहा.
कॅमेऱ्याकडे बघा.
हं.
आणि बाबा, तुम्हाला काय प्रॉब्लेम आले होते?
ज्या ऊस लावल्यापासून उन्नी, खोडकिडा आणि मुळ्या सडणं हे लय फार त्रास झाला. औषधं मारून सुद्धा कटाळलो. मग आमच्या शेजारी एक वाघमरे म्हणून पाहुणा आला, त्याने चक्कर मारली, म्हणला मी अमुक अमुक औषधं तुम्ही मारा. ते म्हणलं मारू, थोडी महाग बसतात पण रिझल्ट पक्का येतोय, खात्री आहे. कोणालाही वाटलं तर इथं येऊन समक्ष पहा.
बर.
आणि आता सध्या ती औषधं फवारल्यापासून खोडकिडी नाही, उन्नी नाही, मुळ्या सुद्धा चांगल्या आहेत आणि वीस एकवीस पर्यंत फुटवा आहे.
अच्छा, बरं. औषध देण्या अगोदर फुटवा होता का?
नव्हता ना, तर एक कोंब होता तो कापून काढला आणि तो कापल्यावर पाणी दिलं, तेवढ्यात आमचा त्या पाहुण्या संपर्क झाला आणि मोडण्याच्या तयारीत होतो, परंतु खर्च जास्त झाला औषधाला, त्याला आपण आता करायचं काय, भांडवल तर भागत नाही.
अच्छा अच्छा, एक कोंब. हा,
मग ह्या औषधाचा प्रयोग डेअरिंग करून या शेतीत मारला आणि मारल्यापासून आता जे ते म्हणते ऊस का कसा काय सुधारला बाबा. आता म्हणलं ते काय आम्हाला काय माहिती, आम्ही डेअरिंग केली, कंपनीनं औषधं दिल्यात आणि ती मारल्यात बुवा. पण आता
बरं बाबा बाबा एकदा फोटो मोजून दाखवता का आम्हाला?
हा तुम्हाला फोटो मोजून दाखवू ना आम्ही, मोजा म्हणजे मोजा.
हा, हे दाखवा, इथे दाखवा. तुम्ही स्वतः स्वतः मोजा. हे पहा बाबा, आता फोटो फोटो अगोदर मोजतात किती.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस
म्हणजे एकवीस फुटवा आहेत.
एकवीस फुट आहे का
म्हणजे जिथे एकही फुटवा नव्हता आणि खोड आळी आणि उन्नीचा प्रभाव होता आणि तुम्ही ऊस पूर्ण काढून टाकणार होते, त्या ऊसामध्ये अवघ्या दहाच दिवसामध्ये साधारणतः एकवीस फुटव्यापर्यंत वाढ झालेली आहे आणि फुटवा एकदम जोरदार वाढतो सुद्धा आहे. तर तुम्हाला काय वाटतं बाबा, आता इथून पुढे उत्पन्न जोरदार येणार?
येणार ना, शंभर टक्के.
शंभर टक्के. आणि तुम्हाला काय वाटतं, इतर शेतकऱ्यांनी सुद्धा रासायनिक शेतीला रासायनिक गोष्टींचा वापर करणं चांगलं आहे का आपण जे सेंद्रिय लोकांना मार्गदर्शन करतोय ते केलेलं चांगलं?
माझ्या पद्धतीने सेंद्रिय खत कधीच ऐकत नाही.
रासायनिक खत हे डुप्लिकेट निघले, किती टाकलं तरी ते पावर देऊ शकत नाही.
बरं,
मी याच्या आधी दोन वर्ष मुंबईच्या फर्टिलायझरचं एक हाडांचं खत वापरलं होतं. ते हाडांचं खत कुणीच वापरत नव्हतं, पण मी या वीस गुन्ह्या बारा गुन्ह्या आणून दोन एकरला टाकल्या. तुम्हाला असं सांगतो, माझं दुर्दैव एक एकर ऊस गोळ पडून जळून गेला, पण राहिलेल्या पंचवीस गुंठ्यामध्ये सत्तर टनाचा आवरेज काढलं.
मागच्या वर्षीची गोष्ट आहे बाबा.
हा, मागच्या वर्षाची गोष्ट आहे. आणि त्याच्यावरती गहू आणि बाजरी काढली आणि त्याच्याही समाधान निघलं. परंतु आता ऊस लावला, पण ह्यांना मनच बसानी ऊसावा असा ऊसाची परिस्थिती झाली. पण मला सहकार्य बुद्धी दिली त्या कंपनीवाल्यांनी, सहकार्य केल्यामुळे मी ते औषध जातीने फवारलं.
बरं बाबा, आपल्या आजूबाजूचे जे प्लॉट आहेत ऊसांचे, त्या ऊसाच्या प्लॉटमध्ये फुटवे आहेत का?
हा, नाही, एक किंवा दोनच ऊस आहेत.
नाही. तिथं एक किंवा दोनच आहे आणि इथं एकवीस फुटवा आहे.
हा, एकवीस फूट आहे.
धन्यवाद बाबा.